उद्धरतुं भवसागरे निपतितान् जीवान् सदा दुःखितान् दधेयो प्रतिमां कृपा परवश चैतन्यमूर्तिं परां कैवल्याध्वनि नागदेव प्रवर पान्थाकृतो येन स देवश्चक्रधरो शरण्य शरणो नन्तो निशं पातु मां. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू अवतार दिनाच्या निमित्ताने मागच्या वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा अत्यंत उत्साहामध्ये मंगलमय वातावरणामध्ये हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमात आतापर्यंतच आपण खऱ्या अर्थाने हे वैशिष्ट्य पाहिलेलं आहे की आजवर ज्यांनी ज्यांनी धर्मासाठी खऱ्या अर्थाने स्वामींचे विचार समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप काम केलेलं आहे, अशा सर्व मान्यवरांचे विचार आपण आतापर्यंत ऐकलेले आहेत. त्यामध्ये आजच्या या धर्मसभेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय कवीश्वर कुलाचार्य अमरावती निवासी, ज्यांना खऱ्या अर्थाने सर्वप्रथम मीच महानुभाव पंथाचे विकास पुरुष म्हणून हे उद्बोधन संबोधलं होतं, असे आदरणीय श्रद्धेय श्री कारंजेकर बाबा, या धर्मसभेचे कार्याध्यक्ष, ब्रह्मविद्येचे प्रकांड पंडित, अत्यंत ज्ञान संपन्न असलेले, ज्यांच्या भाषणातून ब्रह्मविद्येचा झरा अखंडपणे वाहतोय असं आपल्याला जाणवतं, असे आदरणीय श्रद्धेय उपाध्य कुलाचार्य आचार्य प्रवर रणाईचे निवासी श्री बाबा, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय आमना आचार्य सर्वांना म्हणजे ज्यांचा परिचय आहे चांगल्या प्रकारे महानुभाव पंथाची मुलूक मैदानी तोफ म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री साळकर बाबा, आदरणीय श्रद्धेय कवीश्वराचार्य माहूर पीठाधीश माझे परमस्नेही सन्मित्र श्री बाबा, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच आदरणीय संतगण, तपस्विनी माता भगिनी आणि अत्यंत श्रद्धेने, भक्तिभावाने आणि जिज्ञासेने या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, खरोखर नागपूर जिल्ह्यातील सर्व मंडळाच्या वतीने नागपूर जिल्हा महानुभाव परिषदेने हा अत्यंत मंगलमय सोहळा घडवून आणला. त्या नागपूर जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष, धर्मप्रचार प्रसाराचे अत्यंत तळमळ असणारे आमचे श्रीमान सद्भक्त श्री पुरुषोत्तम भाऊ, या ठिकाणी आदरणीय सद्भक्त श्री हुकुमचंद आमदारीजी बसलेले आहेत. त्याचप्रमाणे आताच ज्यांनी पंथासाठी पडद्याआड राहून खूप महत्त्वपूर्ण कामं केलेले आहेत असे ज्यांचा सत्कार आपण केला असे नागपुरातील एक झाकलं माणिक ज्याला म्हटलं जाईल, परंतु तरी ते आता उघड झालेलं आहे, असे श्री अविनाश भाऊ ठाकरे. मला सांगायला आनंद वाटतो की पंधरा वर्षापूर्वी नितीन गडकरी साहेब जे माननीय केंद्रीय मंत्री आहेत हे त्यावेळेला आमदार होते आणि त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं आणि त्यावेळेला नांदेडचा हा गोरक्षणचा मुद्दा घेऊन नांदेडा नांदेडकर मंडळी आमच्या आदरणीय महंत श्री तेलारकर बाबा हे माझ्याकडे आले होते आणि मी त्यावेळेला गडकरी साहेबांकडे आपल्याला हा विषय मांडायचा म्हणून या सर्वांना पहिल्याने अविनाश भाऊ ठाकरेकडे नेलं. अविनाश भाऊ लगेच म्हटले की आपण आत्ताच भेटू, इथेच आहेत गडकरी साहेब, आणि त्यावेळेला आम्ही भेटलो त्यांना. तर सांगायचं तात्पर्य, ह्या ज्या काही विकासाच्या गंगा ज्या उगम पावलेल्या आधीपासून त्याला खऱ्या अर्थाने मूर्त रूप या भाजप सरकारच्या काळामध्ये आलेला आहे आणि म्हणून भाजप सरकारच्या माध्यमातून आज आपल्याला चांगले दिवस आपल्या सर्व म्हणजे विधायक कामाच्या दृष्टिकोनातून प्राप्त झालेले आहेत. म्हणून महाराष्ट्र सरकारचा आपण सर्वांनी फार मोठा हे म्हणजे आभार मान व्यक्त केलेला आहे, अभिनंदन केलेलं आहे. मीही ते करतो.
मी या कुठल्याही याच्यात बसत नसूनही महाराष्ट्र शासनाच्या वतीने माननीय आमचे पालकमंत्री नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे आज यायला पाहिजे ते आले नाही, श्री बावनकुळे साहेब, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे, ते नसले तरी, कारण त्यांना एकचदा मी भेटलो आणि लगेच मकरधोकडा देवस्थानसाठी एक कोटी रुपये त्यांनी मंजूर केले आणि ते काम आता होत आलेलं आहे. लवकरच त्याचा उद्घाटन सोहळा आपल्याला घ्यायचा आहे दिवाळीनंतर. मी आता आमंत्रण दिलं माननीय केंद्रीय मंत्री श्री गडकरी साहेबांना, ते म्हटलं आपलाच परिसर आहे, माझा कारखानाच म्हटले बेल्याला, मी जरूर येतो, फक्त मला तारीख आधी घ्या. तर सांगायचं तात्पर्य, आपण सर्वजण आहात, स्टेजवर असलेले, समोर असलेले, आपण सर्वजण त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहात, कारण माझं आग्रहाचं आमंत्रण आपल्या सर्वांनाच आहे आणि रीतसर मी ते आपल्याला पुढे देणार आहे. तर या अत्यंत सुंदर अशा महोत्सवामध्ये माझ्या हस्ते आपण धर्मध्वजेचं आरोहण केलेलं आहे. धर्मध्वजा ही अत्यंत प्रतिकात्मक, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्या ध्वजाकडे पाहून आपल्या संप्रदायाचा बोध आपल्याला होत असतो आणि ती ध्वजा अशा व्यक्तीच्या खांद्यावर दिली पाहिजे जो समर्थपणे तो ध्वज, त्या ध्वजाचा दंडा आपल्या खांद्यावर चांगल्या प्रकारे पेलू शकेल. आणि म्हणून आपण त्या दृष्टीने माझ्याकडून पाहिलं आणि माझ्याकडून पहिला कार्यक्रम ध्वजारोहणाचा या ठिकाणी करून घेतला. मला पहिला सन्मान आपण त्या ठिकाणी दिला, याबद्दल या सर्व आयोजक मंडळाचं, पुरुषोत्तम भाऊंचं आणि सर्व आमचे जे काही बरेच पाच पंचवीस मंडळ दिलेले आहेत या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. हा ध्वज आपल्याला आपल्या पंथाचं तत्वज्ञान शिकवतो. इतर ध्वज आपण पाहतो ते त्रिकोणी असतात, कुठे लांबलचक असतात, काही वेगवेगळ्या कलरचे असतात, पण आपला हा ध्वज जो आहे तो आपलं ध्वज आपलं तत्वज्ञानाचं उद्बोधन करणारं अशा प्रकारचं दर्शन आपल्याला घडवतो. एका त्या ध्वजगीतामध्ये म्हटलेलं आहे की शुभ्र हा रंग अहिंसा परी. स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी जे सत्य, समता, न्याय, बंधुता, अहिंसा, मानवता हे दिव्य विचार दिलेले आहेत, त्या दिव्य विचारामध्ये सर्वात महत्वाचं जर कोणतं मूल्य असेल तर ते आहे अहिंसा तत्वज्ञान. मोठी मोलाची गोष्ट आहे. उशिरा का होईना आमचे आदरणीय श्री परिणय बाबू फुके यांची उपस्थिती ते लाभलेली आहे, त्यांच्यासाठी एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करू आपण प्रथम.
अहिंसा परमो धर्म, अहिंसा परमधर्म आहे. आणि खऱ्या अर्थाने पराकृतीची अहिंसा जर कुठे असेल तर ते महानुभाव संप्रदायामध्ये आहे, महानुभाव पंथामध्ये आहे, धर्मामध्ये आहे. त्याचं कारण की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी पहिल्याने जीवदया ससा रक्षणाच्या लीलेतून आपल्याला सांगितलेली आहे. बारा वर्षाच्या मौनानंतर सालबर्डीच्या त्या पहाडामध्ये स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी जे बारा वर्ष मौन व्रत धारण केलं होतं, त्यानंतर स्वामी एका झाडाखाली बसलेले असतात आणि त्यांना पाहून जीवाच्या आकांताने पळत येणारा तो ससा स्वामींकडे पाहून वेधून गेला आणि स्वामींनी कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहिलं आणि तो धावत पळत स्वामींकडे आला. आल्याबरोबर तुम्हाला माहिती आहे लीळा, त्याचं विश्लेषण मी करणार नाही. स्वामींनी त्याला आश्रय दिला आणि त्यानंतर त्याच्या पाठीमागे असलेले पारधी आले आणि ते पारधी म्हणतात, जीजी हा आमचा होडेचा ससा हा सोडावाजी. स्वामी म्हणतात, एथ शरण आल्या काही मरण असे. आत्मविश्वासपूर्वक तीरकामठे शस्त्र हाती असलेल्या माणसांसमोर निशस्त्र असलेले आमचे स्वामी पण तेवढ्याच आत्मविश्वासपूर्वक म्हणतात की जो आम्हाला शरण येतो त्याला आता मरण नाही, तुम्ही याला मारू शकत नाही. ते हात जोडून प्रार्थना करतात, जी जी याच्यासाठी आमच्यामध्ये भांडणं होतील, एकमेकाचा जीव घेतला जाईल, कोण मुखिया होणार या सशामुळे ठरणार होतं आणि तुम्हीच जर याला आश्रय दिला तर आमची पैज निष्फळ गेली, आमच्यातच एकमेकात मारामाऱ्या होती. तेव्हा स्वामी म्हणतात, अशी हिंसा का करता? अरे हिंसा म्हणजे पाप, पापा तो नरक. म्हणून पहिल्याने बारा वर्षाच्या मौनानंतर पहिल्याने जर कोणता उपदेश केला असेल स्वामींनी तर तो अहिंसेचा उपदेश केलेला आहे. आणि या शुभ्र ध्वजाचा संकेत आम्हाला सुद्धा हे सांगतो की अहिंसा वृत्तीने तुम्ही राहा. हा शुभ्र ध्वज जसा शुभ्र आहे आणि शुभ्र अवस्थेमध्ये तो निष्कलंक आहे. अशा प्रकारे आपलं हृदय, आपलं जीवस्वरूप निष्कलंक बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अनेक दोषाने मळकर्मांनी हा जीव अशुद्ध झालेला आहे आणि आपल्यातले दोष गेले पाहिजे. गडकरी साहेबांनी हा ब्रह्मविद्येचा अभ्यास नसतानाही त्यांनी या गोष्टी आपल्याला सांगितल्या की आपल्यातले दोष गेले पाहिजे, आपल्यात गुण वाढले पाहिजे. अहिंसा गुण, मला आश्चर्य वाटतं सांगायला की काही अहिंसावादी संप्रदाय या भारत देशामध्ये आहे, परंतु त्यांच्या अहिंसेला पाहिजे ते सामर्थ्य प्राप्त झालेलं नाही. एक अहिंसा संप्रदाय आहे, तो तर म्हणतो की आपोआप कोणी एखादा प्राणी मरून पडला असेल तर त्याचं मांस खायला हरकत नाही. परंतु स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे, शुद्ध आणि सात्विक भोजन असलं पाहिजे. श्रीमद भगवद्गीतेत भगवान गोपालकृष्णांनी अहिंसेचं प्रतिपादन केलेलं आहे. भलेही महाभारताच्या युद्धाच्या प्रसंगी ती गीता सांगितली गेली असेल, माणसं मारण्याच्या प्रसंगी ते सांगितले असेल, पण अहिंसा, सत्यम, क्रोध, त्याग, शांती, अपैशुनम हे दिव्य मूल्य, जीवन मूल्य भगवद्गीतेत गोपालकृष्ण महाराजांनी सांगितले. म्हणून या ध्वजाच्या संबंधामध्ये मी बोलतो की या ध्वजाचा जो रंग शुभ्र आहे आणि तो असा निष्कलंक आहे, अशा प्रकारे आपण आपलं जीवस्वरूप अहिंसा वृत्तीने वागून निष्कलंक बनवलं पाहिजे. कारण पाप कशामुळे लागते? हिंसेमुळे लागते. आणि हिंसेची फार व्यापक व्याख्या आहे. एकमेकाच्या बद्दलचा वाईट चिंतन करणं म्हणजे हिंसा आहे, एकमेकाला वाईट बोलणं म्हणजे सुद्धा हिंसा आहे, आणि प्रत्यक्ष मारणं म्हणजे हिंसाच आहे. म्हणून मानव संप्रदाय हा जीवदया अत्यंत पराकोटीने आचरण करणारा संप्रदाय आहे. आणि म्हणून या संप्रदायाला खऱ्या अर्थाने आपण स्वीकारलं पाहिजे, कारण याच ठिकाणी पापाचा नाश होण्याची प्रक्रिया आहे. स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलं की पाप नाशाची प्रक्रिया इतरत्र नाही, पाप नाश इथेच होऊ शकतो. ईश्वराच्या सेवादास्यामध्ये, साधू संतांच्या सेवादास्यामध्ये, स्थान प्रसाद भिक्षू वास्तिकाच्या सेवादास्यामध्ये तुमच्या पापाचं क्षालन होऊ शकतं. आणि पापाचं क्षालन झाल्याशिवाय मळ कर्मे निवर्तल्याविण जीव कृपेशी पात्र नव्हे. जीव परमेश्वराच्या कृपेला पात्र होऊ शकत नाही. म्हणून अहिंसाचा बोध करणारा आमचा ध्वज आहे. त्यावर जे चक्र आहे हे साधारण चक्र नाही, हे ज्ञान चक्र आहे, हे सुदर्शन चक्र आहे. या सुदर्शन चक्राचा अर्थ हा आहे की हे तुमचं रक्षणही करू शकते. आणि आता गडकरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे अनाचारी, अत्याचारी, जे अधार्मिक लोक आहेत त्यांचा नाश करण्यासाठी सुद्धा ते प्रवृत्त होऊ शकते. सुदर्शन चक्र हे अहिंसेचाच एक पराकोटीचा भाग आहे. धाक असल्याशिवाय माणसं चांगलं वागत नाही आणि म्हणून परमेश्वराजवळ साऱ्याच गोष्टी आहेत.
त्याला संहाराची प्रवृत्ती होते, त्याला रचनेचीही प्रवृत्ती होते आणि त्याला अवतरण्याची सुद्धा प्रवृत्ती होते आणि त्याला ज्ञानदानाची सुद्धा प्रवृत्ती होते. जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर या चार पदार्थाचं जे तत्वज्ञान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी निरूपण केलेलं आहे, त्याचा बोध या चौकोनी असलेल्या चारही कोन असलेल्या या ध्वजाच्या माध्यमातून मिळतो. हे चार कोन म्हणजे चार नित्य तत्व या ध्वजाच्या माध्यमातून सांगितलं गेलेलं आहे. खूप काही सांगता येण्यासारखं आहे. स्थान प्रसाद दक्षिण वास्तिक हे चार आहेत. या चार कोणांना धरूनच तुम्ही आपला विकास करू शकता, उद्धार करू शकता. त्यानंतर मन, बुद्धी, चित्त, अहंकार जे परिवर्तन आहे, विचारांमधून जे परिवर्तन घडत असतं ते परिवर्तन मन, बुद्धी, चित्त, अहंकारातून घडलं पाहिजे. म्हणून शांतीची प्रस्थापना या माध्यमातून होऊ शकते. स्वामींनी सांगितलं आहे की जे अहंतेचे मूळ सकंदी उपटावे नायका, खोलवर हृदयामध्ये बसलेलं जे काही राग द्वेषाचं रोपटं आहे, कामक्रोधाचं रोपटं आहे, मदमत्सराचं रोपटं आहे, याला समूळपणे काढलं पाहिजे. जर मुळासहित नाही काढलं तर एरवी अंकुर निघती, मग त्याचे अंकुर निघतील, पुन्हा ते झाड वाढीस लागेल आणि तुमच्या अंतःकरणाच्या जीवस्वरूपाच्या पृष्ठभूमीला मलिन करून टाकतील. म्हणून स्वामींनी सांगितलं की अशा प्रकारे तो द्वेषमूलक राग द्वेष काम क्रोध अशा प्रकारे जो विकार आहे हा मुळासहित काढून टाकला पाहिजे. मग शांतीचे रोप लावावे. सत्य, न्याय, शांती, समता ह्या चारहीच्या बाबतीत आपल्याला ध्वजाच्या माध्यमातून उल्लेख मिळतो. खूप अशा प्रकारे तत्वज्ञान जेवढं काही चिंतन कराल तेवढं आपल्याला ध्वजाच्या माध्यमातून आपल्याला ओळखता येऊ शकते. पण तो विषय आजचा नाही, तो व्याख्यानमालेचा विषय आहे. एवढा भव्य दिव्य उत्सवामध्ये उत्साहामध्ये आपणच वेळ घेणं बरोबर नाही, म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. या ठिकाणी एक महत्वाचं कार्य घडलेलं आहे. एक नव्हे दोन कार्य घडलेले आहेत आणि ते दोन गोष्टी ज्या दोन विदुषींनी घडवून आणलेल्या आहेत त्यांचा नामोल्लेख करणं मला अत्यंत महत्वाचं वाटतं. या ठिकाणी माय माऊली हे पूजनीय तपस्विनी नेमाई साई खंदारकर यांच्या संबंधातली माय माऊली ही स्मरणिका या ठिकाणी प्रकाशित झाली. माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी यांच्या आणि सर्व संत महंतांच्या हस्ते.
खरोखर माय माऊली आईच्या संबंधात जी आस्था, प्रेम, जिव्हाळा, श्रद्धा असायला पाहिजे ते आमचे श्रीमान सद्भक्त श्री साजन भाऊ शेंडे हे खरोखर कौतुकास पात्र आहे. जो आईचा सत्कार करतो, आईबद्दल आस्था ठेवतो, आईबद्दल प्रेम ठेवतो आणि कर्तृत्वाने ते दाखवून देतो, हे साजन भाऊ शेंडे यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि आमच्या माय माऊली असलेल्या पूजनीय तपस्विनी नेमाईसा आई खंदारकर यांच्यासाठी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयु आणि आरोग्य प्राप्त हो. त्यांचंही आपण या ठिकाणी एक महत्त्वाचा सत्कार आपण करणार आहोत. आई इथे नसल्या तरी आईंचे चिरंजीव मोठे भाऊ साजन भाऊंचे मोठे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसऱ्या विदुषी तपस्वीने सर्वांच्या सुपरिचित असलेल्या नागपूर मध्ये उपायुक्त असलेल्या असिस्टंट कमिशनर म्हणून त्यांनी काम केलं, त्या मकरधोकडा येथे संन्यास धर्माने व्रतिस्थ होऊन माझ्यावर राहत आहेत, थकलेले आहेत. पण त्यांनी या ठिकाणी एक फार मोठी उद्घोषणा करायची म्हणून मला सांगितलं की अखिल भारतीय महानुभाव विचारचिंतन परिषद जी आपली आहे त्या परिषदेच्या माध्यमातून दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा आमच्या आदरणीय श्रद्धेय महंत श्री खंदारकर बाबा नेहमी सत्कार करतात. आईंना एक प्रेरणा मिळाली तपस्विनी गीताबाई सोमकुवर पूर्वाश्रमीच्या आताच्या गीताबाई न्यायंबार यांनाही ती प्रेरणा मिळाली की नाही आपणही अशा भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये आपल्या विचार चिंतन परिषदेच्या माध्यमातून जे पदव्युत्तर अशा प्रकारे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांचा आपण सत्कार करू, प्रथम द्वितीय आलेल्यांचा. त्यामध्ये अखिल भारतीय महानुभाव विचारचिंतन परिषदेच्या वतीने आमच्या विचारचिंतन परिषदेचे कार्याध्यक्ष आदरणीय श्रद्धेय माहूर पीठाधीश माहूरकर बाबा या ठिकाणी आहेत. त्यांच्या हस्ते माननीय नितीन गडकरी साहेब आणि अध्यक्ष कार्याध्यक्षांच्या हस्ते या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केला त्यामध्ये कीर्तन पदवी प्राप्त केलेल्या सेवा स्नेहाताई धाराशिवकर, पूर्वी ताई जामोदेकर, त्यानंतर अनुज मंचावा, निकिता वांदेशकर संस्कृत शास्त्री पास केल्याबद्दल यांचा सत्कार आपण केला.
आम्ही तिकडं खाली जाऊन येतो, जेवून येतो. मम्मा भूक लागली आम्हाला. थोड्या वेळाने येतो. इकडून नाही जाऊ.
एम ए मध्ये चांगल्या प्रकारचं प्रावीण्य मिळवणाऱ्या कुमारी पूजाताई शास्त्री धाराशिवकर आमचे दादा आदरणीय दादेराज बाबा यांच्या त्या शिष्य आहेत आणि आजही त्या सुंदर प्रवचन करतात. गडकरी साहेबांनी मी सांगितलं की फार सुंदर प्रवचन करते म्हटलं, असे का छान आहे. तर त्यानंतर श्रीराम काटकर यांना एम ए उत्तीर्ण झाल्यामुळे त्यांचा आपण सत्कार केला. त्यानंतर विशेष सत्कार या ठिकाणी झालेला आहे तो म्हणजे विद्वतरत्न श्री गोविंद शास्त्री यांनी आणि सोनालीताई शास्त्री नागापूरकर यांनी खऱ्या अर्थाने पी एच डीमध्ये प्रवेश केला, पी एच डी करीत आहेत त्या, म्हणून त्यांना हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान केलेला आहे. त्यानंतर नेटमध्ये मयुरी खामनीकर आणि स्वतः आमचे विद्वतरत्न असलेले आणि धडपडीचे कार्यकर्ते श्री भारतभूषण शास्त्रीजी यांचाही आपण या ठिकाणी सत्कार केलेला आहे, त्यांना पारितोषिक दिलेलं आहे. उत्कृष्ट प्रावीण्य मिळवलेला पाच हजार रुपये पारितोषिक अल्पशी सेवा दिलेली आहे आणि उत्कृष्ट प्रथम आलेल्याला सात हजार आणि द्वितीय आलेल्याला पाच हजार आपण दिलेले आहेत आणि पी एच डी आणि नेटमध्ये उत्तीर्ण झालेल्यांना.